नमस्कार मंडळी, चला तर आज दिवाळी स्पेशल आपण बेसनचे लाडू टाळायला न चिटकणारे, अजिबात न रेलणारे, एक किलोच्या प्रमाणात कमीत कमी तुपाचा वापर करून एकदम मस्त पेढ्यासारखे आज लाडू बनवतोय. बघू शकता एकदम कमी तुपाचा वापर करून अजिबात रेलत नाही आहे असे लाडू बनवतोय. स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. लाडू बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला पीठ दळण्या अगोदर हरभरा डाळ ही भाजून घ्यायची आहे. साधारण एक दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवर एकदम खरपूस भाजायची आहे. त्यामुळे काय होतं, अजिबात हात पण दुखत नाहीत. पीठ भाजायला कमी वेळ लागतो आणि कमी तूप लागतं. त्यामुळे ही स्टेप नक्की करायची. ज्याला पिठेचे बेसन पिठाचे लाडू बनवायचे आहेत ना, त्यांनी ही टिप नक्की फॉलो करायची. त्याने एकदम छान असे मस्त लाडू होतात. एक पंधरा वीस मिनटं जरी भाजलं ना तरी चालेल. त्याचं एकदम आपण बारीक पीठ दळायचं नाही आहे, तर किंचित रवेदार असं आपल्याला पीठ दळायचं आहे. एक किलो बेसन पीठ आहे, आठशे ग्रॅम साखर आणि पाचशे ग्रॅम तूप आहे. पण आपल्याला एवढं तूप लागणार नाही. सर साधारणतः एक किलो बेसन पिठासाठी पाचशे ग्रॅम तूप लागतंच, पण मी इथे तीनशे साडेतीनशे ग्रॅमच तुपामध्ये हे लाडू बनवते. तर चला बघूया. तर आता आपण हे पीठ दळून घेतलेलं आहे. तर असं रवेदार आहे थोडंसं किंचित. तुमच्या घरघंटी असेल तर तीन नंबरच्या चाळणीने दळा, एकदम परफेक्ट असं पीठ तयार होतं. तर आता तूप न टाकता कढईमध्ये आपल्याला सर्वात आधी दहा मिनटं हे पीठ असंच भाजून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, तूप टाकल्यावर पीठ घट्ट होतं, त्याच्यामुळे हात दुखतात. दहा मिनटं भाजल्यानंतर आपण जे दोन वाटी घेतले ना, त्यातलं एका वाटीतलं अर्ध तूप घालायचं आहे आणि पुन्हा दहा मिनटं हे भाजायचे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही आहे, मंद गॅसवरच हे सर्व पीठ भाजायचं आहे. म्हणजे अजिबात पीठ कुठेही कच्चं राहत नाही. आपण डाळ पण आधी साधारणतः पंधरा वीस मिनटं भाजून घेतली होती. त्यानंतर तूप न टाकता दहा मिनटं भाजून घेतले. सर्व पीठ भाजायला साधारणतः एक चाळीस पंचेचाळीस मिनटं लागतात, पण लाडू तर एक नंबर पेढ्यासारखे होतात. कोणीही खाला तरी एकदम छानच म्हणेल, इतके छान लाडू होतात. हे बघा, दहा नं दहा मिनटानंतर पुन्हा जे अर्धी वाटी आहे ना ते टाकायचे. एक दहा दहा मिनटानंतर आपल्याला हे तूप टाकत जायचे. दहा मिनटं आपण बिना तुपाचं भाजलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी तूप घातलं आहे. परत दहा मिनटानंतर आपण अर्धी वाटी राहिलेलं म्हणजे एक वाटी तुपामध्ये ह्या पद्धतीने आपलं पीठ तयार होते. आता ह्या गुठळ्या ज्या आहेत ना ते काही होत नाही त्याला, तुपामुळे हे पीठ घट्ट होतं ना. तर असं शक्यतो होल असलेला झाऱ्या घ्यायचा, त्याने एकदम पटकन गुठळ्या मोडतात. त्याच्यामुळे तुम्हाला दुसरी कुठली ट्रिक वापरायची गरज नाही. त्यामुळे मी ह्या झाऱ्याने सर्व पीठ भाजले. तर बघा, अजिबात कुठेही मोठी गुठळी राहिलेली नाही आहे. सर्व या झाऱ्याने आपोआप मोडल्या जातात. बघा, साधारणतः मी तीस मिनटं हे पीठ भाजले, या पद्धतीने झाले. कलर पण एकदम मस्त आला आहे. आता त्यातली जी दुसरी वाटी ना, त्यातलं अर्धी वाटी तूप घालायचं आहे. म्हणजे साधारणतः साडेतीनशे तीनशे ग्रॅमच तूप लागते आपल्याला, शंभर दीडशे ग्रॅम तूप कमी लागते. आता ते तूप टाकल्यानंतर बघा एकदम मस्त असं पातळ मिश्रण झालं आहे. खूपही पातळ नाही आणि घट्टही नाही, या प्रमाणातच ठेवायचे. थ साधं दोन तीन चमचे जरी तूप जास्त झालं ना, ते लाडू भाजल्यानंतर सुद्धा इकडे तिकडे रेलतात, आपलं अजिबात ऐकत नाही. त्यामुळे तूप एकदम बेतानीच घालायचे यामध्ये. आणि किंचित पीठ थोडंसं जाडसर असलं ना तूप कमी लागतं, ही एक महत्त्वाची टीप आहे. तुम्ही जेवढं बारीक पीठ या लाडूसाठी घ्याल ना तेवढं त्याला तूप जास्त लागतं. त्यामुळे शक्यतो किंचितसं जाडसर ठेवा. आणि जर नसेल तर तुम्ही रेडीमेड पिठाचे बनवत असाल तर साधारणतः पाववाटी यामध्ये रवा घालायचा, म्हणजे मग तूप कमी लागतं आणि भाजायला पण हात दुखत नाहीत. तर बघा मस्त आपलं पीठ एक दहा मिनटं भाजल्यानंतर एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून पाणी घेतले, त्यामध्ये हळद घातली आहे थोडीशी पाव चमचा, म्हणजे लाडूला एकदम सुरेख कलर येतो. तुम्ही फूड कलर पण घालू शकता, पण मी ते हळद पावडर घातली, अजिबात चव वगैरे काही बदलत नाही, मस्त असे कलर येतात. आणि आता बघा पाणी घातल्यानंतर मस्त असं पीठ फुललं आहे, याने काय होतं आणखीन आपलं पीठ हलकं होतं, अजिबात टाळायला चिटकत नाही, असं रवेदार होतं. आणि आता आपल्याला मिश्रण घट्ट झालेलं दिसतंय. आता हे तोपर्यंत भाजायचं आहे जोपर्यंत याला स्वतःचं तूप सुटत नाही, म्हणजे यातलं पाण्याचा अंश सर्व कोरडा होईल. मग असंच आपल्याला एक दहा पंधरा मिनटं पुन्हा भाजायचे. साधारणतः एक किलोसाठी मला चाळीस पंचेचाळीस मिनटं लागलेले आहे. आणि बघा त्यातली अर्धी वाटी तूप आपलं शिल्लक आहे. एकदम कमी तुपामध्ये आपले बेसनचे लाडू तयार होतात. बघा मिश्रण अजून घट्ट आहे, आता त्याला बरोबर तूप सुटेल. एकदम हलकं असं चमच्याला पीठ लागतं. बघू शकता आता एकदम असं पातळ असं मिश्रण झालेलं दिसतंय. पीठ पण मस्त छान भाजलं गेलं आहे. आता हे आपण थंड करून घ्यायचे पूर्ण भाजलं की. बघू शकता मस्त असं तूप सुटलं आहे. आपण कमी तूप वापरल्यामुळे ते जास्त पातळ दिसत नाही आहे. जर तेवढी वाटी घातली असती ना एकदम पातळ असं मिश्रण दिसलं असतं, मग ते लाडू नंतर रेलले असते. तेवढी आवश्यकता आहे ना तेवढं तूप घातलेलं आहे, पण कमी तुपामध्ये झालेत. आपण मिश्रण जाड दळल्यामुळे याला तूप कमी लागलं, हे महत्त्वाची टीप आहे. तर मिश्रण आता थंड करून घ्यायचं आहे. बघा पूर्ण मिश्रण थंड झालं आहे, अजिबात घाई करायची नाही. तुम्ही जर सकाळी जर भाजलं तर दुपारी किंवा संध्याकाळी लाडू वळू शकता. अजिबात गरम असताना यात पिठी साखर घालायची नाही. तर इथे मी आठशे ग्रॅम साखर घेतली. तुम्ही जर घरी मिक्सरला दळणार असाल तर तसेच घातले तरी चालेल, पण रेडीमेड जर आणले ना त्याच्यामध्ये असे मोठे मोठे खडे असतात किंवा बारीक असतात, मग ते गाळणीने गाळून घालायचे, म्हणजे मग एकसारखी पिठी लाडूमध्ये जाते, म्हणजे कुठेही खडा वगैरे राहत नाही. वेलची पावडर घालायची. ड्रायफ्रूट जर यामध्ये आवडत असेल तर यामध्येच घालायचे किंवा वरून डेकोरेशनसाठी लावले तरी चालतील. तर आता हे पिठी साखर आणि पीठ मस्त सर्व हाताने एकजीव करून घ्यायचे. दोन्ही हातांनी तळव्याच्या साहाय्याने आपण असं एकदम मस्त असं चोळून हे पिठी साखर आणि पीठ एकजीव करून घ्यायचे. अजिबात वेळ लागत नाही. बघा मिश्रण आपलं कोरडं पण झालेलं नाही आणि अजिबात लूज पण नाही. एकदम परफेक्ट प्रमाणात कमी तुपाचा वापर करून मस्त असे दाणेदार लाडू तयार झालेत. आता लाडू वळायचे पेढ्यासारखे, तुम्हाला छोटे मोठे आवडतील तसे वळा. दिसताना तुम्हाला आता वाटत असेल का एवढे लाडूला शायनिंग येईल का नाही. तर बघा, लाडू वळून घ्यायचा थोडासा आबडधोबड, काजू बदाम पिस्ता काही आवडत असेल तर लावायचा आणि पूर्ण लाडू गोल झाल्यानंतर हातावर थोडासा घोळून घ्यायचा. हाताच्या उष्णतेने त्याचं तूप बाहेरून एकदम अशी मस्त चकाकी येते लाडूला. तर बघू शकता मस्त असा लाडू झालाय. बघू शकता मस्त असे लाडू एकदम असा चकाकी आली लाडूला, एकदम छान दिसतोय ना तो. खायला दिसायला जेवढा छान दिसतोय ना, खायला पण तेवढा छान आणि अप्रतिम झालाय. असे सर्व लाडू वळून घेऊया. बघू शकता मस्त असे लाडू वळत आहे. तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये हे लाडू वळू शकता. मस्त असे आपले लाडू तयार होत आहे. आणि हे लाडू वळल्यानंतर मी नंतर पुन्हा त्याला हात लावलेला नाही, असे डब्यात भरलेले आहे. अजिबात रेलत नाही. आपण सांगाल ते ऐकतात, कारण तूप जर थोडं जरी जास्त झालं दोन चमचे तर हे लाडू लगेच इकडे तिकडे रेलतात. त्यामुळे एकदम परफेक्ट प्रमाणात तुपाचं प्रमाण जर घातलं ना, अजिबात लाडू रेलत नाही. तर बघा मी फोडून दाखवते, आतून एकदम पेढ्यासारखा लाडू दिसतोय ना मस्त असा. अजिबात कुठेही कोरडा वाटत नाही आहे आणि कुठेही जास्त तूप झालेलं नाही आहे. जसा पेढा खातो ना आपण तसं पेढ्यासारखेच चवीलासुद्धा एकदम अप्रतिम असे लाडू झालेत. दिसायलासुद्धा एकदम सुंदर दिसत आहे, अजिबात रेलत नाही आहे. तर तुम्ही नक्की दिवाळीला ह्या पद्धतीने ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.